दीपक, तुम्ही काय चाललंय, कसे आहेत?
सध्या आता बरं आहे सर. नमस्कार.
आज अ, तुमची सुट्टी होणार आहे असं समजलं.
हो, सुट्टी होणार आहे आज.
बरं, कसं वाटायला लागलं आज?
खूप छान वाटत आहे सर.
अ, छान वाटायला.
हो, छान वाटत.
उपचार पूर्ण झालेत?
हो, झाले ना सर.
काय वाटायला, कसं वाटायला उपचार?
सध्या बदल झाला सर आणि माझ्या जे दिमागावर ताण होता ते ताण पण मिटून गेला.
हं,
आता खूप छान वाटत आहे.
हं. ओके, काय ताण होतं तुम्हाला?
ताण सर हे डिप्रेशन थोडंसं, आणि ते मी नशा जे करत होतो, म्हणजे मी गांजाची नशा करत होतो, ते गांजाच्या नशांना माझं खूप म्हणजे डिप्रेशनमध्ये आलतो मी.
डिप्रेशन होतं. हं. ओके. हं, हं, हं.
जसं इथं मुक्ती केंद्रावर आलो तसं तर थोडंफार आता मस्त एकदम.
हं. ओके, तुम्हाला डिप्रेशन होतं, मग तुम्हाला इथं ॲडमिट केलं. काय अनुभव आले तुम्हाला सेंटरमध्ये?
ॲडमिट केलं तेव्हा सर मी एकदम खूप म्हणजे असं वेड्यासारखं करत होतो. वेड्यासारखं म्हणजे मेन थोडं असं माझं काम करत नव्हतं.
ओके. मन लागत नव्हतं.
हां, मन काम करत नव्हतं.
हां.
जसे की इथून निघायचा प्रयत्न करायचं मी, म्हणजे असं चिडचिडपणा आणि असं म्हणजे अम, कोणी माझ्या जवळ आले की असं चिडचिडपणा बहुतेक.
हं, हं.
आणि ते सगळं मग याला त्याच्या मग दुसरे पेशंट जे होते ना, त्या पेशंट संग थोडासा दोस्ताना वगैरे करून त्यांनी पण खूप चांगले आहेत.
हं,
आणि दुसरे जे इथले कर्मचारी आहेत त्यांनी फक्त योगा योगा योगाबद्दल कसं करायचं, काय करायचं, सगळा योगा शिकविला.
हं.
त्याच्यानंतर मग डिप्रेशनमध्ये जे एक क्लास होतं ते पण शिकवतात की दारू वगैरे कशी सोडायची काय नाही. हे सगळं असं शिकून शिकून एकदम म्हणजे असं एकदम माइंड जागेवर आलं माझं आणि चांगलं झालं.
ओके, तुमचा दिवसभराचा रुटीन काय असतो? म्हणजे किती वाजता उठता, किती वाजता झोपता, काय करता, कसं?
अ, इथं पद्धत बी आहे सर, चांगली पद्धत आहे इथं.
हं.
इथं सकाळी पाच वाजता उठायचं.
ओके.
पाच वाजता उठून ब्रश वगैरे करून मस्त लगे एक क्लास होतो, ते योगा क्लास म्हणतात त्याला.
हं.
ते योगा क्लास घेतात.
ओके.
योगा क्लास झाल्याच्या नंतर
हं. ओके. योगाबद्दल काय वाटतं?
योगाबद्दल सर इथं मला तर योगा म्हणजे काय हे माहीतच नव्हता.
ओके.
फक्त योगा म्हणून नाव माहीत होतं.
हं.
पण इथं जे बी स्टेप आहेत, जे बी आपण करतात, ते स्टेपचं पुरी माहिती देऊन इथं सगळं म्हणलं तर माहिती पुरी हां दिमागात टाकून आपलं कसं करायचं, काय करायचं, मनावर कसा कंट्रोल घ्यायचा, श्वास कशी मध्ये घ्यायची, कशी सोडायची, हे सगळं पूर्ण एक स्टेप अशी शिकून आपल्याला योगा क्लास घेतात.
हं, हं. हं. पूर्ण सविस्तर आध्यात्मिक, मानसिक. ओके, तर मग अ, योगाबद्दल झालं. तुम्हाला काउन्सिलिंगबद्दल काय वाटतं इथं? म्हणजे दुसरी उपचार पद्धती काउन्सिलिंग आहे, समुपदेशन, त्याबद्दल पवार सर आहेत, सतीश सर आहेत, आणखी बरेच काउन्सिलर येतात अधूनमधून, तर त्या
काउन्सिलिंग पण छान घेतात सर. काउन्सिलिंगचं कसं आहे म्हणजे आपल्या मनातली जे इच्छा होती, काय झालं आपल्या संग काय नाही, हे सगळे काउन्सिलिंग एकदम शांतपणे आणि एकदम मस्त काउन्सिलिंग घेतात. काउन्सिलिंगबद्दल बी मला इथं खूप आवडलं सर.
तर मग इथलं राहणीमान, जेवण, स्वच्छता याबद्दल काय मत आहे तुमचं?
सर जेवणाचं.